बाई, काय हा प्रकार?
बघतीस तू माझ्याकडं, मला संधार झालं सारखं वाटतंय. आपल्याकडे आले आहेत नवी मुंबईचे सुप्रसिद्ध गोल्डमॅन आलेले आहेत, शहर प्रमुख ठाकरे गटाचे.
दिलेला बर्थडेला गिफ्ट आण सांगतो तर आणलास ना? आलं तरी.
पहिले पार्टी द्यायला पाहिजे. तू काय स्टँडर्ड झाले का चमचम खायला? हा की गावाला बिड्डा दिसत आहे का? आवड आणि बसल्या बिड्डा निसाला. हा, तारका करायला आले आम्ही. मग ऐक ना, 50 रुपयाचा हार, 100 रुपयाची भटजीला देणगी, 150 रुपयाला लगीन. पटेल का विषय? हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही जसं की बघतच असाल गणपती सिरीज आपली, नसेल बघितलं जाऊन पटापट बघा. आजचा दिवस तिसरा आहे, तिसराच आहे ना आज दिवस? तिसराच आहे वाटतं, तिसराच आहे, तिसराच आहे, 2 दिवस झाले. आजचा दिवस तिसरा आहे. सो आता जसं की रोजप्रमाणे तुम्ही ब्लॉग बघतच असाल, आता पटापट आपण निघूया घरून आणि भेटूया मोठ्या बाबांकडे. चलो. पाषाण तारिले तैसे तुकोबाचे, त्याने अभंग रचिले आरती तुकारामा. तुकिता तुलनेसी ब्रह्मा तुकासी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवियामा आरती तुकारामा. घाले लोटांगण वाली न चरण डोलान पायन रूप तुझे. सो मंडळी, आता आपल्याला जास्त काही घ्यायला भेटलं नाही, कारण डायरेक्ट आरती चालू झाली आणि आता आपण डायरेक्ट जेवायला आल्या. आपली मंडळी बसलेली आहे जेवायला. दम लागला ना चराला. तुम्हाला मेन्यू दाखवतो मी आजचा. तिकडे गरम गरम रेडी होत आहे. आणि काय रे, राईस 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 इथे आहे मंडळी, चायनीज राईस आहे मला वाटतं. इकडे छोले छोले छोले, इकडे पनीर चिली आहे, इकडे पापड भजी, इकडे गुलाबजामुन, लोणचा. ए मिरची कुठे आहे? मिरची मिरची नाही, जाऊ दे, मी नाही जेवीत माझ कॅन्सल. आणि इकडे आपली मंडळी जेवायला बसलेली आहे. अर्धे इकडे. जय महाराष्ट्र भाऊ. अरे तुझा पोरा खाताने दिसतं, काय करू सांग. तीन वेळा जेवते दिवसाने, तीन वेळा, तीन बाबा करू असं तीन वेळा जेवतं. बाबा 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 बाबा, दोन तीन, मी तीन वेळा जेवल एवढा जेवणार. सो इकडे मम्मी आरामात पारशील.
लाज होत. सो मंडळी, आपण पण भेटूया आता जेवणच. चलो. आई, मला नाही का प्लेट? घे घे घे, तू घे. तू काय स्टँडर्ड झाले का चमच्यान खायला? हा, तुला नवी मुंबईला का चमच्यान जेवताना काय सगळं?
पनीर चिली पनीर चिली आहे म्हणून.
पनीर चिली नाही ती, मी पण चुकून पनीर चिली बोललो. ऍक्च्युअली ती क्रिस्पी आहे, क्रिस्पी आहे.
क्रिस्पी असू दे, चिली चिली तर आहे ना त्याच्यामध्ये.
म्हणजे चमच्यान कोण खातं?
पण याचा काय प्रकार आहे बाई? काय हा प्रकार?
तो येत पहिल्या पंक्तीला जेवतो, झोपतं, येतं पहिल्या पंक्तीला झोपतं.
खेळताना.
त्याचा इन्व्हॉल्वमेंट शून्य आहे गणपतीन.
झोपताना पण दिसत नाही.
झोपतं मी भलत्याच रूम मध्ये, तिथं कोणी जाई बी नाही डिस्टर्ब करायला त्याला.
वडवली गावाने ही पद्धत आहे चिल्ली खायची हाताने.
काय? हा, सो म्हणजे या माझा जेवण नका बघूया, असं मी अलग झलक वारून घेता, अर्धाच पदार्थ घेता मी, अख्खं नाही घेत. सो आता चला भेटूया जेवूनच.
पाचशे एक रुपये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
Yeah! Yeah! अरे नाच ना. जोरात! बजाव! अरे बजाव! या! या! आवडी जत्रा काय रे?
एवढा गावामध्ये एवढा पाटील आहे.
सरपंच आहे सरपंच.
सरपंच आहे, एवढा सरपंच आहे गावामध्ये, आंबोले गावामध्ये.
आता नगरपालिका झाली, आता सरपंच नाही राहिला. मग आता घ्या थोडा ऍडजस्ट करून. आता सरपंच अरे गाणी होऊन जाऊन दे. बाबा नाच तोरा, नाच नाच. त्यासाठी माझं काली लुकते. नाच ना. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला संदार झाल्यासारखं वाटतंय. तर मंडळी, इकडे संध्याकाळची तयारी चालू आहे. अशी काय अशी तयारी झाली इकडे कटिंग. अरे आखे गावाला बिड्डा दिसत आहे का? आवड आणि बसल्या बिड्डा निसाला.
मी काम पण करतो, दिसली पण पाहिजे. काम नाही करत, काम नाही करत.
म्हणून तुम्ही टाट घेतला असेल आता. आता
आपली लोकसंख्या तेवढी आहे ना.
लोकसंख्या आहे पण आवरा बिड्डा हलद्यात कोणी बोलेल.
अरे पण आपली लोकसंख्या तेवढी आहे ना बाबा.
तिचा घे, तिचा पिंकीचा तो चित्र कधीतरी दिसत.
तुझी घेतली तरी का? हा कोणाला जेवायला बसले का तिकडे कोपऱ्यान?
निवडायला बसल्या का तू आल्यावर ना आली निवडायला मी.
आता ते मला थोडी माहिती आहे, मी आता आल्या. काय
आम्ही बिटा खातच नाही, आम्ही फक्त पाव खाता. आम्हाला कोलब्या निवडता येत फक्त वाल्ले निवडता येत.
काय रे बाबा, कवडी ती चिरचिर चिरचिर, असं वाटतं कुठल्या मार्केटला आल्या मी.
मार्केट सारखेच आहे ना आपले गँग.
कल्याणचे मार्केट आहे आपला कल्याणचा.
आपला आहेत तसं ना परिवार.
सो मंडळी, असा सगळा यांचा बिड्डा निशाला घेतली हवी. इकडे पुरुष मंडळींचा मेन्यू ठरवायचा काम चालू आहे. संध्याकाळी काय मेन्यू ठरवायचा असा चालू आहे. काय संध्याकाळी मेन्यू आपला?
संध्याकाळचा वाळाचा बिरडा आहे, पनीर चिली आहे ना आणि चना मसाला आहे,
हा आणि बाकी भात भाकर आपला रोजचा, भजी भजी बिजी फ्राईड राईस आहे.
फ्राईड राईस.
सो या जेवायला या सर्व आपली फॅमिली, युट्यूब फॅमिली जेवायला बिंदास. आणि एवढा बिड्डा सोडायला निसर्ग तुम्ही टेन्शन घेऊच नका, कमी पडला असा तुम्ही अंदाज घ्या. आता एकेकीचा 2-2 किलो बिड्डा सोलून होल. हावराचा बिड्डा झाला किती. आपल्याकडे आले आहेत नवी मुंबईचे सुप्रसिद्ध गोल्डमॅन. वारले काय दोन तीन वारले काय? <laughs> नुसतं घाईन येता, नुसतं घाईन येता, आणि थोडा थांबा ना, एवढा घाईन.
नाही जाम मला ना आता इथून आंबोली, आंबोलीवरनं टिटवाला,
ओय सिया, सिया आज लाजले. बोल तशी कशी बोलतो हा आता ब्लॉग मध्ये ना आत्याने म्हणून का.
बोल बोल. बोल का? फोन केल्यावर कशी बोलत ना, आता नाही बोलत. हा आता पाहिजे.
सो निलेश दा पण हा
जास्ती वरच खाली हा
हो ना, ताणवलंच जास्त पोऱ्या झाला.
पार्टी बिर्टी कधी देतो?
या ना कधी पण,
पोऱ्या ताणली मी.
कधी पण या ना तुम्ही पार्टीला.
नेक्स्ट टाइम जेवायला या.
या कधी पण हा का.
प्रत्येक वर्ष तसेच जातात.
मंडळी आपल्याकडे आलेले आहेत शहर प्रमुख ठाकरे गटाचे. आपल्या शहर प्रमुख सुद्धा आले आहेत, उपशहर प्रमुख सुद्धा आलेले आहेत. त्यांचे स्वागत आहे आपल्या घरी. हा नवीन पद भेटला, उपजिल्हा प्रमुख सुद्धा आलेले आहेत, नवीन पद, अभिनंदन अभिनंदन. सो हे सुद्धा आलेले आहेत. सो म्हटलं त्यांनाही आपल्या ब्लॉगमध्ये घेऊया. कुठे झाली, कुठे झाली मेकअप बिकअप करून आली कुठून तू? हा
लिस्टी बिस्टी.
मंडळी आता आपण आलेलो आहोत दर्शनकडे. दर्शनाला तुम्ही बऱ्याचशा ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. आला लाज लाजला बघा. शाळेतला मित्र आहे आपला, क्लासपासून बचपन काय यार. आणि असा काहीसा त्यांचा डेकोरेशन आहे आणि पार्वती संग गणपती अशी त्यांची मूर्ती सुद्धा आहे. सो आता घेऊया आपण दर्शन. दर्शन काय तर डेकोरेशन तर करायचा काही फरकच नाही. हा पैसे अरे लई लई वाईट झालं. देवा जिंकून दे रे आमच्या दर्शनाला, जिंकून दे. 5,000 गेलं, 5,000 आपण पार्टी केली सी
पार्टी काय करायची पार्टी का?
म्हणजे त्या बातम बंद आहे मामा. पैसे पैसे नाही, गणपती पैसे घालवायचे आता जा मग येऊ येईल ना, ते येतीलच ना. त्यांच्याकडे पाहुणे आले ते म्हणजे पाहुणे म्हणजे नातेवाईकच आपलं ते. सो असा सगळा आहे. आणि मकार पण रेडीमेड आहे, बनवायला तर काय लागला नसेल तुला खरंच. आला मग तो पुरा रेडीमेड सारखा वाटतं रे, भारी बनवले. पण मला असं वाटतं रेडीमेड बनवले. स्वतः घेतोय मंडळी आपण दर्शन. चलो मंडळी, आता आपण आलेलो आहोत आमची क्लास फ्रेंड एक तर इथं यांच्या घरी जाऊन आलो. आता दुसरी आमची क्लास फ्रेंड आहे मिताक्षी, तिच्याकडे आले. ती आता सध्या मेकअप करायला गेले. मला सांगतो तोंडबिन ठेवता मी बोलतो मी. सध्या मोहित आहे तिचा भाऊ मोठा. आता गावांची तर वळखत असतील, बाहेरच्यांसाठी आहे ते. मोहित, कोणी केलं डेकोरेशन? नक्की का का क्रेडिट घेतं? भारी केले, म्हणजे कॉम्बिनेशन भारी आहे आणि सुंदर असं डेकोरेशन तुम्ही बघू शकता. आणि मूर्ती पण एकदम अशी आपली सुंदर दिसते. स्वतः घेतो दर्शन. आमची फ्रेंड आलेली आहे मिताक्षी. कवरी लास्ट आयला भाऊजी पण ब्लॉग बघतील नाहीये.
घे ना पाणी तर घे.
आता यो लास्ट वर्ष आहे या घरात, मला वाटतं पुढच्या वर्षी जाशील नाही. साखरपुड्याचा ब्लॉग बघला असेल म्हणजे तुम्ही, साखरपुड्याचा ब्लॉग होता ना ब्लॉग का? हा ब्लॉग बघला असेल तेव्हा येता तुम्ही.
हा मग आलेला.
आता पण आता हा गिफ्ट मग कवरा मोठा गिफ्ट.
नाही नाही नाही, कधी गिफ्ट आणलेला? नाही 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 नाही, तर ते
बाबा बाबा, ती मागची प्रेमीने दिलती ना, विसरली लगेच. ती प्रेम दिलती मिनी. अजून ते सायकली ते रोप बिप सगळं मिनीच दिलत.
सगळा तुम्हीच दिलेला. बर्थडेला गिफ्ट आण सांगते तर आणलास ना? आला तरी?
आलात नाही तो.
हा हो, गिफ्ट केक बी घेऊन यायला लागतं बर्थडेला, तेव्हा होते ती पार्टी विर्टी.
पहिले पार्टी द्यायला पाहिजे हिला, पार्टीचा पहिले गिफ्ट असं म्हणजे म्हणजे ती पार्टी 400-500 मी माझ्या मी केलेली बरी आहे ना. केक आणा मग तो गिफ्ट आणा, त्याच्यापेक्षा माझी मी पार्टी केलेली बरी आहे ना. स्वतः झाला आता चालली चालले आता भाऊजीकडे चालले.
दादा तू तू तिकडे ये.
आमच्या वासुंदीला बिचारीचं लग्न झालं, ते छान होती.
झालं नाही व्हायचंय.
हा म्हणजे झालाच ना आता साखरपुडा झाला, संपला विषय. आता लगीन झालं, आता पुढचा गणपती गणपती असणार का तिकडे?
तिकडे काकांकडे असतो त्यांच्या तिकडे.
नाही नाही फंक्शन मग आता त्याच्या घरीच भेटू आपण डायरेक्ट.
नाही नाही.
चला. सो मंडळी, आता आपण तिकडनं आलो मिताक्षीच्या घरून आणि आता आपण आलो आहे परत मोठ्या बाबांकडे. आणि इकडे यांचा डान्स करायचा काहीतरी प्लॅन चालू आहे. सो आता बघूया, त्यांचा पण थोडासा ब्लॉग घेतो. अरे इकडे पण ये ना. अरे मम्मी फक्त तिच्या इकडे बी घे ना. तुझ्या मुला चुकलं ते सगळं माहित आहे.
अरे ॲड आली, ॲड आली, ॲड आली, ॲड आली, ॲड आली, ॲड आली. प्रेक्षक वर्ग पण दाखवतो ना आमचा. तो प्रेक्षक वर्ग आहे सगळं.
इकडे पण प्रेक्षक वर्ग आहे नाही. ह्यो पारंपरिक टेबल आपला रोजच्या प्रमाणे. ह्यो टेबल बोलाल सगळा परमनंट नाही, ह्यो टेबल परमनंट आहे. ह्यो टेबल दिसतच बोलाल. आ? काय हे लढायला लागले.
काय काय टेस्ट
जरा टेस्ट करून बघा आदेश भाऊ, बघा तर कसं आहे.
टेस्ट ना तुम्ही बनवले म्हणजे भारीच असेल.
आम्ही नाही बनवला, यांनी बनवला आम्ही.
अप्रतिम, अप्रतिम, सुंदर, गोड. इकडे मेकिंग चालू आहे मंडळी पनीर चिलीची. आणि इकडे अर्धे लोक आले जेवायला, अर्धे लोक आहेत खाली. तुम्हाला आजचा मेनू दाखवतो. आपला मांडायला पण जायचं आहे, पण आजचा मेनू दाखवतो. अर्धी लोक जेवायला आली, अर्धी लोक खाली जात. तर तुम्हाला आजचा मेनू दाखवतो मंडळी. असा काहीसा मेनू आहे. भाकरी आहे बाबा, राईसच्या इथून पुरा गरम गरम वाफा येतात. फ्राईड राईस आहे, इकडे बिरडा आहे, जसं की तुम्ही दुपारी सोलताना बघितले त्याला. चना मसाला आहे, इकडं आहे पनीर चिली जी की आता बनवते, तिकडे मेकिंग चालू आहे. पनीर चिली आहे. इकडे स्वीटमध्ये आपल्या डेझर्टमध्ये गुलाबजामुन आहे. इकडे मिरची भजी आहे, अजून बटाटे भजी ते काढायला घेतलेत. सो असा काहीसा आजचा मेन्यू आहे. बोल ना. अरे तुम्ही लोक राहिले का? इकडे बच्चा पार्टी पण आपली जेवायला बसलेली आहे.
अशी काहीशी मंडळी आज परत मांड्यामध्ये आलेलो आहोत. यश भोईर उर्फ डोडो, थांब येतो तुमच्यापर्यंत येतो मी, जरा होल्ड करा, होल्ड. आणि मंडळी सुंदर असं डेकोरेशन आपला कोळी लोकांचा. मी आहे कोळी आणि कोळी ड्रेसिंगसुद्धा आहे बाप्पांची, मूर्तीसुद्धा तेवढीच सुंदर आहे. प्लस आपला डेकोरेशन बोट बीट का तुम्ही बनवली की काय?
बनवलेली आहे ती.
नाही नाही, तुम्ही डेकोरेशनचं काहीच काम नसेल केलं ना?
नाही, बोट सोडून बाकी सगळं गेले.
बाकी आहे काय?
नाही, वरती बघ.
अरे बापरे, वरती नाही बघला मी. ते काय कापूसच तर चिपकवले अजून काय?
कापूस अख्खी रात्र गेले तो बनवायला.
काहीतरी काम केला, गुड गुड, काहीतरी केला बाबा डोडोने आमच्या. फिरायला गेलं तर काही करीस ना, इथं तरी काही करतं बाबा घरात. सो असं काय असं डेकोरेशन आहे मंडळी. सो भेटूया आता दर्शन घेऊन. इकडे बसलेले आहे. तुला वाटलं आता बड्डेची विश करेल तुला असा. भाऊ तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, तुला उदंड आयुष्य लाभो. आज तुझा एक गाणे आले, गाण्याचं नाव सांग. काय रे गाण्याचं नाव आहे? ए दिप्या 2 मिनिटं गाण्याचं नाव सांग पटकन. याला येतो कवा बी फोनच बोलतो. काय नाव सांग पटकन, टाइम नाही आपल्याकडे, ब्लॉगचे पब्लिक थांबले.
कोण ना माहिती.
खांद्यावर नेईन कारले डोंगराला, असं गाणे सर्च करा तुम्ही. भाऊचा आज एक गाणे आले, असं 100 गाणे होते अशीच अपेक्षा आहे मला. आणि तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लक्ष लक्ष कोटी कोटी शुभेच्छा आहे. मी नाही बोलवले, विषय असा आहे की डोडोने कामावर पोर बघून ठेवले,
हो आई, दोन पोरी बघून ठेवल्या.
कामावर पोर बघून ठेवले. आम्ही तारखा करायला आल्या.
आई
यो का यो कंच जाती दोन बघून ठेवल्या आणि तुम्हाला जी पसंत येईल ती करू शकता.
आई आई दोन पोरी बघून ठेवले. पटली तर पटली, नाही तर नाही.
हा तारखा करायला आल्या आम्ही. मग आहे मी काय सांगता, याच्या तारखा करायला आल्या आम्ही दर्शनाला. काय आम्ही उद्या पण येऊ शकलो असतो. याने दोन पोरी बघल्या आणि एक चॉईस करायची आहे. एकीला भाकरी येतात आणि एकीला चपाती येतात. तुला कंची पाहिजे, भाकरीवाली पाहिजे का चपातीवाली पाहिजे?
बोलतो आईला हिने पटलं, दुसरी पटेल लगेच बोलतो, म्हणून पहिलीवाली झाले.
आता दिवशी नको सांगू, बस भाकरी चपाती होत थांब. भाकरीवाली पाहिजे का चपातीवाली पाहिजे?
आम्हाला भाकरीवाली पाहिजे.
भाकरीवाली पाहिजे र, चपाती कॅन्सल. मम्मी नको, मम्मी लाजल. आहे कशी बिंदास बोलू शकते रे राय. मग करायची का कोर्ट मॅरेज करायची?
कोणला?
खर्च पण वाचेल 2 लाख, तरी पण लगीन जमले आहे त्याचा.
बारीक आहे तो, बारीक आहे. हो,
दोन आहे 30 ते 40 लाख रुपये वाचतील.
आई खरं सांगता या, आमची 17-18 वर्ष पोरं लगीन करता तरी 20 आले.
कोर्ट मॅरेज, 50 रुपयाचा हार, 50 रुपयाचा, ऐक ना, 50 रुपयाचा हार, 100 रुपयाची भटजीला देणगी, 150 रुपयाला लगीन.
अरे मोठाली त्याच्या राहिली.
पटेल का विषय?
काय म्हणा माहिती
बस 40 लाख रुपये अकाउंटला, भाऊ सुखी.
ती काय सांगता मग त्याच्या मोठाली भरली.
मोठ्याने पाठव नंतर करता मग छोट्याची
अरे बस आपण कोर्ट मॅरेज करायचं आहे ना, आपलं कुठं लगीन लावायचं आहे?
कसं पण आई आता छोट्याने पहिले करता, मोठ्याने नंतर करताना.
करायचा मग.
आता उद्या करेन मी पोरी भेटली तर.
चला आईची परमिशन भाऊ, कॉंग्रॅच्युलेशन तुला. आणि मंडळी मस्ती होती हा, कोणी ब्लॉग बघायला ना बोलत द्यायला याचं तर जमलेला मागं एकदा ब्लॉग बघलेला, असं काही नाही, जस्ट फॉर मस्ती. स्वतः भेटूया पुढे.
आरती करायला आले ताई, 500 शिवाय बात नाही. हा, 500 बोलता, 2000, 2000 शिवाय आरती टाकू नको. हा बाबा, ब्लॉग तर चालूच ठेवता मी. भावाला सुखी राहू दे, भावाला खूप प्रगती, यश. हे आरती खाली ठेवायची, हे खरंच. ए मंडळी, आता काल पण दर्शनाला गेलो आणि बड्डे, आज पण दर्शनाला आलो आणि बड्डे. मोहित भाऊचा बड्डे आहे. काय बड्डे आहे?
नाही, असंच केक कापायला घेतले.
घे चल मग, हे चालू करता ना. ए ए घे ना, घ्या ना, तुम्ही पण थांबता. To you, happy birthday to you, happy birthday dear Mohit, happy birthday to you. काय आहे? शुगर फ्री केक असेल. वा, बिना शुगरचा केकच नाही बनणार. हा, यो पण नवीन नवीन मेंबर ऍड झाला, पहिले नव्हता यो. आवरा बायसे पिळरंगा मंडळी फाटीला आता थोडा टायमान. डोडोने पहिल्यांदा काम केलेलं दिसतं मला ना. त्यानं आला लोकांना बसून त्यांना आवरी कसली काय, जेवायला भेटल भेटल, आवरी कसली काय. आम्ही सगळं खाली बसले हा, इवन मी, इवन डोडो. आमची वरिष्ठ मंडळी वरती बसले, त्यांचे थोडे प्रॉब्लेम्स आहेत खाली बसायचे, तुम्ही समजून घ्या. मग आवरा वजन नाही माणसाने मारवावा ना.
हे काय
एक ढग होत बाई, ढगात ते ढग.
ढगांना असं कलर लाईट का व्हायला लागले?
हे नवीन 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 फॅशनचे आहे.
देव भरकल्या वरती काय करतो?
नाही, ढगा पॉइंट आहे. ढगा लाईट कंचे असं निली ना, हे काय लाल बिल का ब्रिजचा चमका लागला काय?
ते देव भरकल्या, देव भरकल्या बघ.
हा.
इंद्रधनुष्याला किती कलर असतात?
7.
रेनबो. हा, तसा विषय येतो ढगांचा.
हा, आता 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 एक काय असं म्हणतो, असं काय ढग
आता ठीक आहे.
हे रात्र फोटो आता की
बीग सुंदर असं डेकोरेशन, जसं की तुम्हाला मगाशी मी सांगितलंच.
डोडो, ये डोडो, एक्सप्लेन कर कसं किती मेहनत लागली तुम्हाला करायला.
कसं केलं काय त्याचं आणि दर्पणला घे. तर ना सगळ्या आधी वाटी आला.
नाही, डोडो डोडो.
वाटीमध्ये.
ते आता वाजल्यात रात्रीचे 2 आणि स्टील आम्ही पत्ती घेतोय आणि अशी काहीशी मंडळी आपल्यासोबत. सो आता आपण ब्लॉग एंड करूया. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडलाच असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि याच्या आधीचे ब्लॉग पण बघा. हा ब्लॉग पण बघितलाच असेल तुम्ही, आवडलाच असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्या. चलो, बाय बाय.